नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव सांगितले जातात, तसेच संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितींचेही बाजारभाव सांगितले जातात. नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी हा आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले दोन हजार आठशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले साठ क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले अठरा हजार आठशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले चोपन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे एक हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेली आहे सतराशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले बारा हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती इस्लामपूर येथे अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे जात आहे पांढरा कांदा, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीत दर सतराशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले आठ हजार आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले सहा हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर बावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड येथे अवकालेले सतराशे दहा क्विंटल, जास्तीत दर सतराशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी.